नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रावसाहेब मंगसुळी, संचालक, युवा नेते, जत तालुका काँग्रेस. माननीय रावसाहेब मंगसुळी, श्री दानम्मा देवी दूध संघ, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व, जतचे लोकप्रिय आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बसवराज बिराजदार, माजी सभापती, माजी सभापती पंचायत समिती, तालुका जत, जिल्हा सांगली व जिल्हा परिषद जाडर बोबलाद गटातील सर्व काँग्रेस पदाधिकारी. आज आपला वाढदिवस. वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक आपलं यश, आपलं ज्ञान आणि आपली कीर्ती वृद्धिंगत होत जाओ आणि सुख समृद्धीची बहर आपल्या आयुष्यात नित्य येत राहो व राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा. माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच माननीय मारुती पवार साहेब, ग्रामपंचायत रामपूर मल्याळ, तालुका जत. जतचे लोकप्रिय आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शिवकुमार तंगडी, उपाध्यक्ष, जत तालुका युवक काँग्रेस, युवकांचे आयकॉन, शेतकऱ्यांचे कैवारी, जनतेच्या मनातील हक्काचा माणूस, जत तालुक्याचे भाग्यविधाते विकासदादा पुरुष यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय श्री विशाल भाऊ कांबळे. जत तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व ग्रामस्थ माडग्याळ. जत तालुक्याचे पाणीदार आमदार विक्रम सावंत यांच्या विकास कामाविषयीचा धावता आढावा आपण या बातमीच्या माध्यमातून घेणार आहोत.
चला तर जाणून घेऊया या बातमीचा आढावा. जत शहराच्या नळपाणी पुरवठा योजनेकरता बिरनाळ तलावामध्ये पाणी आरक्षित करून मिळण्याबाबत मुंबई मंत्रालय येथे बैठक पार पडली होती. जत तालुक्याचे पाणीदार आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे मंत्रालयात जलसंपदा मंत्री नामदार जयंत पाटील, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, संबंधित विभागाचे सचिव अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली होती. बिरनाळ तलाव वर्षातून दोन वेळा म्हैसाळ योजनेच्या पाण्याने भरला जात होता. जत शहराच्या पिण्याच्या पाण्याकरता वर्षातून चार वेळा बिरनाळ तलाव भरून देण्याबाबतचा निर्णय बैठकीत झाला. त्यामुळे जत शहराच्या पिण्याचे पाणी कमी पडणार नाही. त्यामुळे जत शहराचा पाण्याचा प्रश्न निकाली निघाला. तसेच जत तालुक्यातील बारा तलावांना म्हैसाळ सिंचन योजनेचे पाणी जाऊ शकते. त्यातून एकोणतीस गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटू शकतो. या विषयावर बैठकीत चर्चा झाली. सदरच्या तलावाची दुरुस्ती करून लवकरच पाणी सोडण्याबाबत नियोजन करण्याचे आदेश मंत्री महोदय यांनी दिले. या बैठकीस जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, जत नगर परिषद जतचे मुख्याधिकारी, जिल्हा बँक संचालक सरदार पाटील, नगरसेवक निलेश बामणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. वाढदिवस विशेष जाहिरात माहिती. म्हैसाळ योजनेची वचनपूर्ती, पाणीदार आमदार. म्हैसाळ योजनेसाठी एकूण पाचशे छप्पन्न कोटी रुपयांचा निधी. विस्तारित म्हैसाळ योजनेला मंजुरी. पहिल्या टप्प्यात एक हजार कोटींची कामे सुरू. तुपची बबलेश्वर आधार लवकरच दोन राज्यात करार. इतिहासात प्रथमच विधिमंडळात घुमला बुलंद आवाज. रस्ते विकासाने जत तालुक्याच्या विकासाला गती. शेतकऱ्यांचा आधारवड. शेतकऱ्यांना केलेल्या विविध मदत, कृषी विभाग, शेतकरी अपघात, मुख्यमंत्री सहाय्यता निधी आदींची ठळक आकडेवारी व माहिती देणे. पाच वर्षात हजारो कोटींची कामे, प्रशासकीय इमारत, शाळा, खोल्या, विविध खात्यांच्या इमारती अशा अंगांनी ठळक माहिती. जलसंधारणातून जलसमृद्धीकडे, जलसंधारण, जलसंपदा आदी ठळक घडामोडी. विक्रम फाउंडेशन, कला, संस्कृती, साहित्य, दिव्यांग आरोग्य शिबिर, महिला बचत गट सक्षमीकरण असे ठळक उपक्रम द्यावेत. गतिमान आमदार, गतिमान प्रशासन, सतत विविध विभागांच्या बैठक, लोकाभिमुख प्रशासन अशा अंगाने माहिती. जत शहराचे प्रमुख शहरात कोट्यावधींची कामे, सरकारला यादी, ढोबळ आकडेवारी, शहराचा दादांवर विश्वास अधिक दृढ. जतचे विभाजन मागणी, महसूल मंडळाची अधिकची मागणी व निर्मिती, संख येथे ग्रामपंचायत न्यायालयाची स्थापना, उमदी येथे अप्पर तहसील कामकाजाची मागणी, कृषी मंडळाची वाढीव मागणी, विजेचा मोठा अनुशेष काढला, एम I D सीची मागणी केली. जत तालुक्यातील प्रत्येक समाजाला न्याय, शासनाच्या योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्यात यशस्वी, पुन्हा दादाच हवेत आमदार अशी लोकभावना, शेतकरी, तरुण महिलांच्या प्रतिक्रिया. याच दरम्यान दादांनी केलेल्या कामांची थोडक्यात माहिती.
जत तालुक्यामध्ये दुष्काळाचा प्रश्न मोठा होता. जत पूर्व भागामध्ये पाण्याची भीषण टंचाई असायची, परंतु आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पाठपुरावा करून कर्नाटक राज्यातील तुबची बबलेश्वर पाणी योजनेचे पाणी जत पूर्व भागास मिळवून दिले व त्यामुळे जत पूर्व भागाचा पाणी प्रश्न सुटला. ज्या जत तालुक्यात फेब्रुवारी मार्च महिना आला की टँकर आणि चारा छावणा सुरू कराव्या लागत होत्या, त्या जत तालुक्यात गेल्या तीन वर्षात एकाही गावाला टँकरने पाणी द्यावं लागलं नाही. जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाण्याच्या प्रश्नांकरता अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून जत तालुक्यातील शेतकऱ्यांकरता पावसाळ्यात पुराचे वाहून जाणाऱ्या पाण्याद्वारे जत तालुक्यातील व तलावातील भरून घेतल्याने त्याचा लाभ शेतकऱ्यांना उन्हाळ्यात झाला. जत तालुक्यामध्ये विजेचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना भेडसावत होता. जत तालुका विस्ताराने मोठा असला तरी टीसींची संख्या मर्यादित होती. त्यावर टीसीवर लोड जास्त आल्याने ते आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी नितीन राऊत यांची भेट घेऊन जत तालुक्यातील टीसी करता आठ कोटी इतका निधी मंजूर करून आणला, ज्यातून जत तालुक्यात एकशे सदतीस नवीन टीसी बसवल्या जाणार आहेत. जत तालुक्यातील तेवीस पाझर तलावाचे साठवण तलावात रूपांतरण करणे. दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आल्यानंतर लगेचच जत तालुक्यामध्ये एम I D C मंजूर करण्यासाठी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्याकडे पाठपुरावा केला. एम I D C विभागाच्या सर्व उच्चस्तरीय अधिकारी यांची मीटिंग घेऊन त्यामध्ये जत तालुक्यातील उपलब्ध जागांची पाहणी करण्याचे निर्देश दिले. जत तालुक्यातील आणि शहरातील नागरिकांच्या आणि युवा वर्गाच्या आरोग्यासाठी या वेळी प्रशस्त क्रीडा संकुल उभा केलाय आणि त्यासाठी जागांची कमतरता होती. सांगली रस्त्यानजीक चार एकर महसूल विभागाची जागा क्रीडा संकुलसाठी घेऊन त्यामध्ये सर्व इंडोर आणि आउटडोअर क्रीडा प्रकारांचा समावेश असणाऱ्या क्रीडा संकुलाचा चार कोटी रुपये प्रस्ताव महाराष्ट्र शासनास पाठवलाय. जत तालुक्यातील पा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी जलजीवन मिशन योजनेमध्ये जत तालुक्यातील एकशे सहा गावांचा समावेश असेल. संख अपर तहसील कार्यालयासमोर जोडलेली जत शहरास नजीकचे असणारे गावे परत जत तहसील कार्यालयास जोडली व वळसंग या नवीन मंडळाची निर्मिती केली. ड्रॅगन फ्रूट या पिकास फळपीक म्हणून समावेश करण्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. तसेच ड्रॅगन फ्रूटचा समावेश रोजगार हमी योजनेत करून घेतला. जत नगर परिषद जत करता एकूण सात कोटींचा निधी कोरोनाच्या कालखंडातही अडचण असताना मंजूर करून आणला. कोरोना काळात जत तालुक्यात ऑक्सिजनचा तुटवडा जाणवत होता, त्यामुळे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत येथील आरोग्य केंद्रात सुसज्ज ऑक्सिजन प्लांट उभा केला. जत तालुक्यातील रुग्णवाहिका अभावी रुग्णांचे हाल होत होते, त्याकरता रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. जत शहराच्या लगतची गावे संख महावितरण विभाग उपविभागास जोडली होती. त्या गावातील लोकांची खूप दिवसांची मागणी होती की जत शहरालगत असणारी गावे महावितरण कंपनीच्या जत कार्यालयाशी जोडण्यात यावे. कारवाई सुरू आहे, लवकरच यावर आदेश जारीही होतील.
जत तालुक्याच्या इतिहासात सर्वाधिक वेळा महाराष्ट्राच्या अधिवेशनात जत तालुक्याचे प्रश्न मांडले. जत तालुक्याच्या प्रश्नांचा पाठपुरावा केला. शिक्षकांचे प्रश्न विधानसभा अधिवेशनात मांडले. धनगर समाजासाठी न्यूक्लियस बजेट तरतूद ठेवून त्यांना निधी उपलब्ध होण्याबाबत डॉक्टर कोरोना काळात आपला जीव धोक्यात घालून काम केलेले कोरोना योद्ध्यांचे प्रश्न महाराष्ट्राच्या अधिवेशनात मांडले. जत तालुक्यात सर्वप्रथम राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेचं यशस्वी आयोजन आमदार विक्रमसिंह सावंत आणि त्यांच्या विक्रम फाउंडेशन यांनी केले. जत तालुक्यातूनही तीन राष्ट्रीय महामार्ग गेले. त्यातील मंगळवेढा ते उमदी हा राष्ट्रीय महामार्ग पूर्ण झाला असून तोच राष्ट्रीय महामार्ग उमदी ते कोत्याव बोबलाद राज्य हद्दपर्यंत नव्याने नितीन गडकरी साहेब यांच्याशी पत्रव्यवहार करून मंजूर करून आणला. जत नगरपालिका क्षेत्रातील दलित वस्तीच्या विकासासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत दोन कोटी सात लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला. जत तालुक्यातील अल्पसंख्याक समाजाच्या मागणीनुसार अल्पसंख्याक समाजाच्या विकास कामांना दोन कोटी दहा लाख इतका निधी विकासाचा मंजूर करून आणला. जत विकास तालुक्यातील विस्ताराने मोठा असल्याने निधीची कमतरता जाणवत असते, त्यामुळे ती कमतरता पूर्ण करण्याकामी विधान परिषद सदस्य आणि राज्यसभा सदस्य यांच्या फंडातून निधी मंजूर करून आणला. जत तालुका विधानसभेच्या दृष्टीने मंत्रालय पातळीवर पाठपुरावा केला. केंद्र शासन धोरणानुसार लवकरच जत तालुक्याचे विभाजन होईल. गेली प आठ वर्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील मुलांना वही वाटप कार्यक्रम राबवला. बेळुंखे तालुका जत येथील लघु पाटबंधारे तलावाच्या चार पॉईंट पन्नास किलोमीटर इतक्या लांबीच्या कॅनॉलचे अस्तरीकरण मंजूर करण्यात आले. सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये जत तालुक्यातील द्राक्ष व डाळिंब इतर पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून जत तालुक्यातील शेतकऱ्यांना जवळपास सात कोटी इतका नुकसान भरपाई मिळवून दिली आहे. जत तालुक्यातील सात प्रमुख रस्त्यांसाठी मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत एकोणपन्नास कोटी निधी मंजूर करून आणला. अर्थसंकल्प फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते चोवीस मधून आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत तालुक्यातील रस्त्याच्या कामासाठी पंचवीस कोटीचा निधी मंजूर करून आणला. जलसंधारण महामंडळ औरंगाबाद कडून परत नवीन कामांसाठी सतरा कोटी चोपन्न लक्ष रुपये मंजूर करून आणले. म्हैसाळ प्रकल्पातील जत भागाची पाहणी तेवीस दहा दोन हजार एकवीस पर्यंतची आकडेवारी. प्रकल्पाची जत भागाची किंमत बारा हजार आठ कोटी रुपये. सन दोन हजार एकोणीस पर्यंत झालेला खर्च पाचशे बत्तीस कोटी रुपये. सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस पर्यंत झालेला खर्च दोनशे ब्याऐंशी कोटी. म्हैसाळ उपसा सिंचन योजनामधील जत तालुक्यातील लाभ क्षेत्रातील गावे सत्याहत्तर. अखेर दोन हजार एकवीस जत तालुक्यातील प्रत्यक्ष लाभ मिळालेली गावे अठ्ठेचाळीस. दोन हजार एकोणीस ते एकवीस पर्यंत जत तालुक्यातील प्रत्यक्ष लाभ मिळालेली गावे अठरा. सन दोन हजार एकोणीस नंतर जत तालुक्यात मुख्य कालवा शाखा वर चाळीस किलोमीटरपर्यंत कामे पूर्ण करून प्रथम पाणी देण्यात यावे. तसेच वितरिका, लघुवितरिका इत्यादींसह एकूण साधारण शंभर किलोमीटरची कामे पूर्ण करून बंदिस्त नलिका वितरण प्रणालीद्वारे सिंचनाचा लाभ दिला. भूसंपादन. जत भागातील भूसंपादन करावयाचे क्षेत्र एक हजार दोनशे पासष्ट हेक्टर. सन दोन हजार एकोणीस पर्यंत जत तालुक्यातील पूर्ण झालेले भूसंपादन क्षेत्र दोनशे चौसष्ट. सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस पर्यंत जत तालुक्यातील पूर्ण झालेले भूसंपादन प्रस्ताव एकशे चाळीस. जत तालुक्यातील प्रांत कार्यालयात मंजुरीसाठी सादर केलेले भूसंपादन प्रस्ताव चारशे
जत तालुक्याचे जत तालुक्याचे पाणीदार आमदार सन्माननीय विक्रमदादाचा उद्या वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं जत तालुक्यातील काँग्रेस पक्षाच्या वतीनं खूप खूप दादांना शुभेच्छा. दादांच्या वाढदिवसानिमित्तानं खरं तर जत तालुका काँग्रेस कमिटी व विक्रम फाउंडेशन संयुक्त दादांना शुभेच्छा देण्यासाठी शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. खरं तर दादांनी राजकारणात यायची मनापासून आम्ही बऱ्याच वेळ संगती फिरायचो, त्यावेळी दादा म्हणायचे तालुका दुष्काळ आहे, आपल्याला या तालुक्यासाठी काहीतरी करायचं आहे. मला आठवतंय दोन हजार सात आठला दादांनी जिल्हा परिषद इलेक्शन लढवलं. त्याच्यानंतर सुद्धा समाजकार्य करून मला मला वाटतं की दादांनी पहिल्यांदा जत तालुक्यामध्ये लेक वाचवा अभियान संपूर्ण तालुक्यावर मला वाटते जवळजवळ पंधरा ते वीस दिवस एक मोठं असं अभियान राबवलं. त्याच्यानंतर तालुका दुष्काळी आहे, तालुक्याला पाणी आलं पाहिजे या दृष्टिकोनातून मला वाटतं गु गुड्डापूर येथे पतंगराव कदम साहेब मंत्री होते आणि एवढं मोठं आयोजन चांगलं केलं की बाबा कर्नाटक राज्यातले काही मंत्री, महाराष्ट्रातले काही मंत्री माननीय कदम साहेब यांच्या उपस्थितीत अत्यंत मोठा असा पाणी परिस्थितीला प्रतिसाद प्रतिसाद मिळाला, जेणेकरून दादाच्या स्वप्नात प्रत्येक वेळी शब्द हा तालुका दुष्काळ आहे, हा तालुका दुष्काळ आहे असं म्हणत म्हणत सुरुवात पाणी परिषदेपासून सुरुवात झाली. त्याच्यानंतर दादा आमदारकीला उभा राहिले, अपयश मिळालं तरी पण खचून न जाता परत दुसऱ्या पंचवार्षिकला अत्यंत जोमाने चांगले मुद्दे घेऊन खरोखर तालुका हा कसा असावा आणि तालुक्याचा विकास झाला पाहिजे हे एक स्वप्न उराशी बाळगून दुसऱ्या पंचवार्षिकला मात्र दादांना जवळजवळ पस्तीस हजाराच्या पुढून लिडिंग मिळालं आणि लोकांनी विश्वास टाकला, तरुण आहेत, तालुक्याचा विकास करतील. हे सगळं करत असताना दादांनी पहिल्यांदा शब्द दिला होता की म्हैसाळचं पाणी गेली पंचवीस तीस वर्षे रखडलेली योजना ही झाली पाहिजे आणि जत तालुक्याचा पाणी पिण्याचा प्रश्न मिटला पाहिजे. प्रामुख्याने हे त्यांचं जे स्वप्न होतं, निवडून आल्यानंतर सुद्धा ज्या ज्या आघाडी सरकार आल्यानंतर संबंधित विभागाला जलसंधारण मंत्री असतील, बाकी सर्व विभागाला भेटून म्हैसाळवर राहिलेल्या उर्वरित कामाला अधिकाऱ्याशी संपर्क साधून वेळोवेळी प्रयत्न करून म्हैसाळ योजनेचा जे तीस वर्ष रखडलेल्या कामाला गती दिली आणि अत्यंत प्रामाणिकपणानं अत्यंत अभ्यासपूर्वक जत तालुक्याला मला वाटते आता सध्या उत्तर भाग, पश्चिम भागात तर डफळापूर गट असेल, उत्तर भाग शेगाव असेल, बनाळी भाग असेल आणि काही उमदीकर परिसरामध्ये सुद्धा आता पाण्याची म्हणजे प्रामुख्याने कमी अधिक प्रमाणात पाणी मिळालेलं आहे. दक्षिण भागामध्ये बिरूळच्या परिसरात सुद्धा पाणी आलेलं आहे आणि समाधानकारक म्हणजे जवळजवळ पूर्ण शंभर टक्के म्हणणार नाही मी, पण साठ सत्तर टक्के जे न तीस वर्षात न घडलेलं काम त्यांच्याकडून घडलेलं आहे. रात्रीचा दिवस करून आम्ही त्यांच्यावर बरा बराच काळ मी त्यांच्याबरोबर असतोय, पण वेळोवेळी पाण्याशिवाय दुसरा त्यांच्या मनात काही नसते, बाबा पाणी मिळालं पाहिजे आणि आपण दिलेला शब्द पूर्ण झाला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याचबरोबर नुसतं पाणी न बघता इतर विभागावर सुद्धा शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, बाकी वनीकरण विभाग असेल, सर्व स्तरावर त्यांनी सखोल अभ्यास करून प्रगती करण्याचं म्हणजे तालुक्याचा विकास कोणत्या ना कोणत्या प्रकारे निधी आला पाहिजे. तसं बघितलं गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये जो निधी फार कमतरता असायची, दादांनी दादाच्या काळात अनेक योजनांचा अभ्यास करून प्रत्येक विभागामार्फत निधी चांगला भरीव निधी आणलाय आणलेला आहे. आणि तसं बघितलं तर एक आपल्या तालुक्याला महसूल विभाग विभागाचं कार्यालय अत्यंत चांगला निधी मिळून भव्य असं कार्यालय त्यांच्या काळात त्यांनी मंजूर करून आणलं. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयाची इमारत ही दिव्य अशी दिव्य भव्य दिव्य अशी फार मोठी इमारत सुद्धा त्यांनी पाठपुरावा करून आणलेला आहे. सहज जाता जाता गेल्या वर्षभरामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर असतो गेस्ट हाऊसला, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडनं प्रयत्न करून एस्टिमेट करून कोर्टाची सुद्धा इमारत मंजूर झालेली आहे. आणि मंजूर झालेली आहे, लवकरच तिचंही काम सुरू होईल. हे सगळं करत असताना विकासाचा दृष्टिकोन हाच त्यांच्या मनात प्रत्येक वेळी आहे. स्वतःचं काही न बघता आपण लोकांसाठी आहे, लोकांचं काम केलं पाहिजे आणि लोकांना आपण शब्द दिलेला आहे याची जाणीव असणारा नेता असं म्हणावं लागेल. त्याचबरोबर उरलं बाकी मला वाटते वन विभागाची सुद्धा मला वाटते माहिती काढली. काल परवा दादांच्यावर मी उद्घाटनाला गेलो होतो. जवळ एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून आतापर्यंत त्या विभागाला कधीही शासकीय कार्यालयाची इमारत नव्हती. आज त्या ठिकाणी इतकी वाईट परिस्थिती असताना सुद्धा चार ते पाच इमारत सुद्धा वन विभागाला कार्यालयाला मंजूर करून आणलेले आहेत. त्याचे कामाची सुरुवात सुद्धा झालेली आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर जत तालुक्याचे रस्त्याचे दै दैनंदिन परिस परिस्थिती बघून आता मी बऱ्याच वेळा त्यांच्यावर उद्घाटनाला असतोय. पंतप्रधान सडक योजना असेल, बजेटमध्ये कामं असतील, शासकीय अनेक योजना या माध्यमातून दादांनी मला वाटते एवढा भरीव निधी आणलेला आहे की तुम्ही अजून एक वर्ष दीड वर्षानं कुठला रस्ता घ्यावा अशी परिस्थिती निर्माण होईल. कोट्यावधी रुपये आणण्याचं धाडस आणि संबंधित विभागाला पाठपुरावा करून सर्व स्तरावर त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेला आहे आणि लोक सुद्धा समाधानी आहे. मला वाटतंय की त्याचबरोबर महत्त्वाचा विषय म्हणजे शिक्षण विभागाला सुद्धा खोल्याची परिस्थिती अत्यंत बिकट असताना जिल्हा परिषद स्तरावर सुद्धा दादांनी शिक्षण विभागाला शाळा खोल्या असतील, अंगणवाडी विभागाला शाळा खोल्या असतील, अंगणवाडी विभागात सुद्धा सुखी सोयी सुख सुविधा असतील, हे सर्व शाळेला कंपाऊंड असेल, अशी बारीक सारीक बरीच कामं करण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा त्यांचा राहिलेला आहे. त्याचप्रमाणे जतपासूनचा जत जतचा क्षेत्रफळ मोठा आहे आणि ही योजना पूर्ण होऊन पूर्व भागाला पाणी सहजासहजी लवकर मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर की दादाने आमदार व्हायच्या अगोदर सुद्धा तुरची बबलेश्वरी योजना विजापूरच्या जवळ असले असल्याने ती योजनेचा सरळ आणि सायपन पद्धतीनं पाणी आपल्याकडे येऊ शकतंय हे त्यांचा सखोल अभ्यास त्यांनी केलेला आहे. त्या स्तरावर त्या विभागातल्या कर्नाटकचे माजी मंत्री जलसंपदा मंत्री एम बी पाटील साहेबांना भेटून आणि त्यांच्या निदर्शन आणले, बाबा आम्हाला तुम्ही पाणी दिल्या तर आम्हाला पाणी येतंय. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यावेळी दुष्काळ असेल त्यावेळी आपलं महाड शासन कर्नाटक राज्याला मार्च मे मार्च एप्रिल महिन्यामध्ये पाणी देतंय. त्याच्या बदलात आम्हाला सुद्धा त्यांनी जरी दुष्काळात नाही दिलं तरी पावसाळ्यात वाहून जाणारं पाणी असं समजा वाहून जाणारं पाणी जे आहे ते सुद्धा आमच्या तुरची बबलेश्वर दिलं तर आम्हाला सायपन पद्धतीनं तिकुंडी एक नंबर, तिकुंडी दोन नंबर तलाव, त्याचबरोबर भिवरीचा तलाव, त्याचबरोबर मोठेवाडीचा तलाव, हे तलाव जरी भरले तर आपल्याला त्या दहा पंधरा वीस गावचा दहा पंधरा गावचा प्रश्न मिटेल. हे स्वप्न उराशी बाळगून सातत्यानं पाठपुरावा केला. काही लोकांना मान्य नव्हतं, पण ह्या वर्षभरामध्ये साक्षात्कार परफेक्ट लोकांना तिथं नेऊन दादांनी त्या ठिकाणी नेऊन लोकांना सांगितलं, बघा हे पाणी डायरेक्ट त्यांनी सोडलेला त्यांच्या पाण्यातून आपल्याला सायपन पद्धतीनं ती दोन तीन तलाव भरून मिळाले. आणि विरोधी पक्ष काही जरी म्हटलं तरी आता ते त्यांनी सुद्धा मान्य केले की तुरची बबलेश्वरचं पाणी आपल्याला तालुक्याला येतंय आणि पूर्व भागाचा विस्तारित योजनेचं काम पूर्ण होईतोपर्यंत तरी सुद्धा तरी होईतोपर्यंत ते पाणी जरी आलं तर त्या दहा पंधरा गावचा प्रश्न मिटेल, यात कुठली तीळ मात्र शंका नाही. त्याचबरोबर सध्या महाराष्ट्र सरकारने सुद्धा तसं कर्नाटक सरकारला दादाबरोबर आम्ही असल्यामुळे आम्हाला माहित आहे की बाबा पाठपुरावा करत असताना महाराष्ट्र शासनानं कर्नाटक सरकारला पत्र दिलेलं की बाबा हे पाण्याचा करार झाला पाहिजे आणि करार होऊन कर्नाटकनं आम्हाला पाणी द्यावं, हा सुद्धा सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे. हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं ही सुद्धा दादांना वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा आहेत. उद्या आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीनं दादांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून काँग्रेस कमिटी व विक्रम फाउंडेशन वतीनं एका शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. उद्या भव्य असं शेतकऱ्यांचं म्हणजे दादावर प्रेम करणारे कार्यकर्ते उद्या मोठ्या प्रमाणात एक शेतकरी मेळावा आम्ही साजरा करणार आहोत. त्याचबरोबर जाता जाता दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी सतत अशाच पद्धतीने प्रयत्न करावेत. लाख लाख शुभेच्छा देऊन मी.